भर दुपारी भामट्याने मागील बाजूने घरात प्रवेश करून महिलेचे कर्णफूल हिसकावून पळ काढल्याची घटना वाळूज महानगर परिसरात घडली.
वाळूज महानगरातील विवेकानंद नगर येथील रहिवाशी यांच्या घरातील वरच्या मजल्यावर किरण सोनवणे आणि कविता सोनवणे राहतात. बुधवारी दुपारी बारा वाजेच्या सुमारास कविता सोनवणे गॅलरीत दळण करत बसल्या होत्या. यावेळी एका भामट्यानं मागील बाजूनं दार वाजवले. कविता यांनी तो आवाज ऐकून दार उघडले. एवढ्यात भामट्यानं त्यांच्या कानातील कर्णफुले ओढण्याचा प्रयत्न केला. या झटापटीत कविता यांच्या कानाला दुखापत झाली. कविता यांनी हार न मानता त्या भामट्याला दोन्ही हातांनी मागे ढकलले आणि दरवाजाची कडी बाहेरून बंद करून आरडाओरड केली.
दळण करत होती मी, पलीकडून ते माणूस पोरग आलं, मला वाटलं कोण आहे काय, मी दरवाजा उघडला तर आलं आणि लुचायला लागलं. दोन तीन वेळेस मला पलंगावर आपटलं देऊन खाली, पण मी आरडायला लागली इकडे गॅलरीतून इकडे येऊन आवाज दिला मोठ्या मोठ्यानं, तेव्हा ते सगळे लोक जमा झाले. बरं झालं मी इकडून दरवाजा लावला होता, नाही तर तिकडून त्यांना लावून घेतलं असतं ना तर आणखीन काही करता काही झालं असतं, मग खाली कोणालाच आवाज नसतं गेला.
आवाजामुळे शेजारील नागरिक मदतीसाठी धावले, परंतु भामट्यानं एक कर्णफूल घेऊन पळ काढला. या भामट्यानं चोरीपूर्वी परिसरात तीन चार फेऱ्या मारल्या असल्याचं येथील रहिवाशांनी सांगितलं.
इथे ग- भर दिवसा चोरी झालेली आहे. बाहेर घरात घुसून चोरी केली त्याने. तर पोलीस लोकांनी दिवसा पण इथे थोडेसे फार चकरा वगैरे मारावत आणि संरक्षण करावे.
तरीही मा नागरिकांनी याच्या पुढे अशी काळजी घ्यावा की जो फेरीवाला असन कोणी असन हे तात्काळ पोलीस डिपार्टमेंटला कळावे आणि असे घटना घडल्यास तात्काळ पोलीस स्टेशनला शंभर नंबरवर कळावे. अशी वारंवार घटना घडू नये याच्यासाठी आज त्या कोणत्या उद्देश होता हे काही सांगता येणार नाही, पण ते असं आमच्या स्वतः होतं, आम्ही बघितलं त्याला का एक चॉईस रंगाचा लाल शर्ट घातलेला होता त्याने, काळा सावळा, वयाच्या सतरा ते अठरा वर्षाचं त्याचं वय होतं. ते असा कुदला की सहा फी हाय गच्चीवरून सहा फीट लांब उडी मारून सरळ ते चालले गेला. त्याने हातात सॉक्स आणि तोंडाला दस्ती बांधलेली होती.
इथे भर दिवसा एक घटना घडली घडलेली आहे. इथे दुपारी एक महिला आहे, म्हणजे आमच्या घरचे मिसेस माझी एक एकटी असताना एका चोराने तिथे येऊन काही चोरण्याचा प्रयत्न केला आणि <clears throat> काही धक्काबुक्कीचं प्रकरण झालेलं आहे. प्रत्येक नागरिकांना मी आवाहन करतो की अशा अनोळखी व्यक्ती जर कोणाला दिसत असेल किंवा त्याच्यामध्ये कोणावर श संशय येत असेल तर नागरिकांनी आपली जबाबदारी पूर्ण करून त्यांना पकडण्याचा प्रयत्न करावा.
या घटनेची माहिती मिळताच डीबी पोलिसांनी परिसराची पाहणी करून संशयिताला ताब्यात घेतलं, परंतु या घटनेमुळे महिलांच्या सुरक्षेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय.
Twenty-nine seconds.